आमदार अर्जुन खोतकर यांना अंदाज समितीचे अध्यक्षपदावरून बडतर्फ करा, माजी आमदार कैलास गोरंट्याल यांची मागणी. अंदाज समितीचे अध्यक्ष आमदार अर्जुन खोतकर यांनी धुळे येथे अंदाज समितीच्या पाहणीत पंधरा कोटी रुपये लाच घेतले असून त्यातील पाच कोटी रुपये त्यांचे स्वीय सहाय्यक किशोर पाटील रूममध्ये सापडले आहे. त्यामुळे खोतकर यांना अंदाज समितीच्या अध्यक्षपदावरून बडतर्फ करा अशी मागणी माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी केली आहे. माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी धुळे येथील अंदाज समितीच्या भ्रष्टाचाराची माहिती देण्याकरिता पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. यावेळी अक्षय गोरंट्याल, आतिक खान यांची उपस्थिती होती. कैलास गोरंट्याल यांनी आरोप केला की धुळे येथे अंदाज समितीच्या पाहणी दौऱ्यात समितीचे अध्यक्ष आमदार अर्जुन खोतकर यांनी पंधरा कोटी रुपयांची लाच घेतली असून त्यांचे स्वीय सहाय्यक किशोर पाटील थांबलेल्या रूममध्ये पाच कोटी रुपये रोकड सापडली आहे, तर दहा कोटी रुपये वेगळ्या मार्गाने वळवण्यात आले आहे. गुत्तेदार यांच्याकडून त्यांनी केलेल्या कामाच्या बदल्यात तुमचे नाव काळ्या यादीत टाकू अशी भीती दाखवून त्यांच्याकडून पंधरा कोटीची लाच घेण्यात आली. माजी आमदार अनिल गोटे यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग तसेच पोलीस व इतर विभागांना याची कल्पना दिली, परंतु सरकार त्यांचे असल्यामुळे अधिकाऱ्यांनी कुठलीच कारवाई केली नाही. अर्जुन खोतकर यांच्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी गुन्हे दाखल करण्याचे आदेश का दिले नाही असा प्रश्न यावेळी उपस्थित केला. खोतकर यांच्यावर पूर्वी देखील अनेक भ्रष्टाचाराचे गुन्हे आहेत. याशिवाय ईडीची कारवाई दोन वेळा त्यांच्यावर झाली आहे. जालना शहरातील अंकित आबड यांची जागा माजी नगरसेवक शेख वहीद यांच्या नावाने करून दिली. सेंट मेरीज हायस्कूल समोरील वन विभागाची दहा एकर जागा त्यांचे नातेवाईक ज्ञानेश्वर डोंगरे यांच्या नावाने केली. सिंधी काळेगाव येथील लंकेसर यांची शेती बळकावली. अंबड रोड येथील देशमुख यांची दोन एकर जागेवर ताबा घेतला. तसेच भोकरदन नाका येथील अग्निहोत्री यांची एकोणीस एकर जमीन खोटे कागदपत्र दाखल करून स्वतःच्या हस्तकांच्या नावे केली. तडजोडी अंती सात एकर जमीन हस्तकांना मिळवून दिली. जालना जिल्ह्याचे बीड जिल्हा होत असून देशाचे राष्ट्रपती, पंतप्रधान, गृहमंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची भेट घेऊन त्यांच्याकडे तक्रार करणार असल्याचे गोरंट्याल यांनी सांगितले. शिवसेना पक्षाचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खोतकर यांच्यावर कारवाई करत त्यांच्याकडून राजीनामा घ्यावा आणि या हस्तकांच्या आकांचा धनंजय मुंडे करावा अशी मागणी देखील कैलास गोरंट्याल यांनी केली आहे. आगामी महानगरपालिकेच्या तयारीबद्दल माजी आमदार कैलास गोरंट्याल यांना विचारले असता ते म्हणाले की एक समाजसेविकेने खोतकर यांच्याबद्दल सांगितले आहे की आमदार खोतकर हे जिथे जिथे हात घालतात त्यांची माती करतात.
आगामी महानगरपालिका खोतकर यांच्यासारख्या भ्रष्ट लोकांना महानगरपालिकेत प्रवेश देऊ नका, अन्यथा दिवाळखोरीला सामोरे जावे लागेल. मागील सहा महिन्यात आमदार झाल्यापासून त्यांनी काय काय भ्रष्टाचार केला हे आपल्याला माहीत असून सिंदूर टू पत्रकार परिषद आपण लवकरच घेणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
अंदाज कमिटीचा पूर्वनियोजित दौऱ्याच्या अगोदर किशोर पाटील नावाचा व्यक्ती, जे अर्जुन खोतकरचा पी ए, आश्वासन कमिटीचं नाव अंदाज कमिटीच्या नावाने अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर अशा लोकांकडून एकूण पंधरा कोटी रुपये त्यांनी जमा केलं. त्या पंधरा कोटीपैकी पाच कोटी काल त्या विश्रामगृहामध्ये पकडले गेले. अंदाज कमिटीचे अध्यक्ष तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपले जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर आहे आणि किशोर पाटील त्यांचा पी ए. तोपर्यंत अध्यक्ष पी ला बोलत नाही तोपर्यंत पी ए काही काम करत नाही. आणि हे जे पैसे गोळा झाले त्याचा मुख्य आरोप अर्जुन खोतकर आहे. सन्मान्य नरेंद्र मोदी सांगतात ना खाऊंगा ना खाने दूंगा. मग हे काय? तीन दिवस अगोदर सन्मान्य मुख्यमंत्री यांचा एक निवेदन होतं की जे कमिटी आहे त्या कमिटीमध्ये पूर्वी भ्रष्टाचार होता, आता तसा होऊ देत नाही. तीन दिवस अगोदरच बोलले, पण आता हा प्रकरण झाला. माझी विनंती आहे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार या डायरेक्ट डायरेक्ट खोतकर इन्व्हॉल्व आहे, याच्यावर गुन्हे आपण दाखल का करत नाही, का केले नाही आणि याच्यावर कारवाई का करत नाही? म्हणजे एकीकडे लोकांना सांगायचं की आम्ही क्लीन चिट आहे आणि दुसरीकडे जे तुमचे आमदार भ्रष्टाचार करतात, तुमचे आमदार पैसे मागतात, त्याच्याबद्दल तुम्ही काही करत नाही, त्याच्यावर तुम्ही कारवाई केलं पाहिजे, नाहीतर आम्ही जनआंदोलन या माध्यमातून आम्ही करणार. तर माझे प्रिय जालनेकरांनो, मागे एक समाजसेविका आली होती, त्यांनी म्हटले की खोतकरने जिथं जिथं हात लावला त्याची माती केलेली आहे. आता नगरपालिका याच्या हातात देऊन आणखी माती करू नका, माझी एवढीच विनंती तुम्हाला. चांगल्या लोकांच्या हातात नगरपालिका दे रे दादा, आता असंच होईल. चुकीने तुम्ही निवडून दिलं याला काय करतो बघा, सहा महिन्यात रंग दाखवलेला आहे. जर नगरपालिका दिली तर आणखीन काय वाट लागेल तुमची तुम्हाला माहित असेल.